श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1698व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण तृतीया, बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक 6/6/1993, बैठक क्रमांक 162 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी केलेल्या अमृतवाणीतून हे अमृतकण. मागील भागात प्रश्न होता, समाधान केव्हा मिळते? परमपूज्य सद्गुरू या खुलाशाच्या उत्तरार्धात म्हणतात, कित्येक लोक माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात, त्यातच त्यांना समाधान वाटते. समाधान ही चीज ठराविक व्यक्तीकडूनच मिळते. काही मित्र भेटले तर बरे वाटते व आनंदही वाटतो. काही दुष्ट लोक भेटले नाही तर बरे वाटते. जर हे भेटले तर विनाकारण डोक्यात ताप होतो. समाधान माणसा माणसातून येतं. काही वेळा गर्दी पुष्कळ असते, परंतु ठराविक व्यक्तीला पाहिल्याशिवाय, त्यांच्याशी बोलल्याशिवाय बरे वाटत नाही. समाधान हे ईश्वराने बनवलेल्या घटना आहेत. ठराविक व्यक्ती पाहिल्याशिवाय समाधान वाटतच नाही. हे समाधान गाण्यात, सिनेमा, TV पाहण्यात किंवा गाणे ऐकण्यात नाही. ही परंपरा तुम्ही केलेली नाही, हे ईश्वर आधारित आहे. ज्या व्यक्तीची वाट पाहतो ती येईपर्यंत समाधान वाटतच नाही. ती व्यक्ती येईपर्यंत इतर 17 जण आलेले असतात तरी समाधान वाटत नाही. ह्या ज्या घटना आहेत त्याला अध्यात्म म्हणतात. त्याशिवाय मानसिक आनंद मिळत नाही. ह्या व्यक्तींना पाहून आनंद मिळतो. त्यांचे दोन शब्द ऐकले तरी समाधान वाटते. त्यांच्या अंगात शक्ती असल्याशिवाय हे शक्य नाही. उद्या जर तुम्हाला इथे येण्यासाठी 2 दिवस बंदी घातली तर घरी तुम्हाला चैन पडणार नाही. रात्री झोप येणार नाही, दुसरा दिवस खराब जातो, व्यवहारात लक्ष लागत नाही. जेव्हा भेटीत प्रसन्न चेहऱ्याचे दर्शन होईल तेव्हाच बरे वाटते. म्हणून जीवनात समाधान मिळणं फार आवश्यक आहे. याशिवाय माणसाचे चित्त शांत होत नाही. ईश्वरानेच हे माणसा माणसांचे संबंध निर्माण केलेले आहेत. ह्यालाच ऋणानुबंध म्हणतात. ऋणानुबंधाशिवाय हे काही असू शकत नाही. हेच सत्य राहणार आहे व टिकणार आहे. तेव्हा तुम्हाला समाधान कुठं मिळणार आहे ह्याचा तपास घ्या व त्याप्रमाणे वागा.
परवाच्या दिवशी पुण्याचे 4-5 गृहस्थ 40-42 वयाचे आपल्या आश्रमाचा पत्ता शोधित आले. त्यांनी दर्शन घेतलं. मी त्यांना विचारलं की तुम्हाला काही विचारायचं आहे का? त्यांनी खुलासा केला की बाहेर पुष्कळ साधू पुरुष आहेत, परंतु आपल्यासारखे फारच विरळ. लोकांच्या समोर उत्तम आदर्श पाहिजे तो फक्त इथेच पाहायला मिळाला. त्यांना इथे आल्यानंतर मनशांती व मार्गदर्शन मिळाले. ह्याच्यात आता अध्यात्म जिवंत झाले. ते त्यांना स्वस्थ बसू देत नाही. तुम्हाला तरी कुठे शांत बसू देतं? हा प्रकार ईश्वर संकेताचा आहे. हे सामान्य माणसांच्या लक्षात येत नाही. माझी कीर्ती लांबपर्यंत पसरलेली आहे. दर्शनाची इच्छा होणं व समाधान मिळण्याच्या इच्छेने लांबपर्यंत येणं स्वाभाविक आहे. पहिल्याच वेळेस दर्शनास येणाऱ्यांना येथील नियम माहिती नसतात. कोणाशी कसे बोलावे, काय बोलावे याची माहिती नसते. सुरुवातीला माणसं बोलायला चुकतात हे आम्ही गृहीत धरलेले असते. भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 21/8/1993, बैठक क्रमांक 163. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग 18. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. आता आपल्या आश्रमाच्या परिसरात खूप बदल करण्यात येत आहेत. हे बदल करीत असताना तुमच्या सर्वांच्या लक्षात आलेच असेल की आपल्या देवस्थानाच्या आवारासमोरून मोकळ्या जागेत कासवाची पाषाण मूर्ती बसवण्यात आली आहे. कासवावर कोणी प्रहार करण्याचा प्रयत्न केला तर ते त्याची सर्व इंद्रिये शरीराजवळ आत ओढून घेते व आपण हे सर्वांनी पाहिलेलेच आहे. त्या कासवाप्रमाणेच इथे दर्शनाला आलेल्या सर्व भक्तांनी त्यांची इंद्रिये ताब्यात ठेवून व मन स्थिर ठेवून वासना हाव सोडून मुक्तपणे देवदर्शन घ्यावे असे सूचित केलेले आहे. बाहेरसुद्धा अनेक मंदिरात आपण असे देवासमोर कासव मूर्तिरूपाने ठेवलेले पाहत असतोच. हल्लीच्या काळात योग्य गुरु मिळणे अवघडच आहे व ते तसे योग्य सर्वार्थाने असले तरी त्यांना ओळखणेही फार कठीण असते. हा कलियुगाचाच परिणाम आहे. तुम्ही मात्र सर्व त्या बाबतीत भाग्यवानच आहात. तुम्ही जेव्हा गुरूंच्याकडे परब्रह्माचेच रूप म्हणून पाहाल व तुमच्या मनात त्यांच्याबद्दल ईश्वरी भाव उत्पन्न होतील तेव्हाच तुमची प्रगती होईल. तुमच्या पापकर्माचा नाश होईल. मन निश्चिंत बनेल व तुमची प्रगतीही श्रेष्ठत्वाकडे होऊ लागेल. तुम्हालाच तुमच्या कल्याणाचा मार्ग सापडेल. तुम्ही या ईश्वर शक्तीवर, गुरूंच्यावर संपूर्ण विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून भक्तिरसात रंगले पाहिजे. तेव्हाच तुम्हाला सात्विक भावही त्यामुळे आपोआप येऊ लागतील.
गुरु हेच आपले मुख्य अधिष्ठान आहे असे तुमच्या मनाला वळण लागणे जरुरीचे आहे. तुम्ही भाग्यवान असल्यानेच तुम्हाला माझ्यासारखे परंपरेतील गुरु लाभले आहेत. आमचे गुरु नृसिंह सरस्वती हे साक्षात शिवस्वरूपच होते. ते सन 1380 मध्ये गुप्त झाले. तो दिवस शुक्रवारचा होता. त्यानंतर एवढा सुमारे 612 वर्षांचा काळ लोटला गेला तरी आजही त्यांचे रूप व कीर्ती पूर्वीप्रमाणेच कायम आहे. त्यांचे सर्व शिष्यही आजपर्यंत पूर्णत्वालाच गेलेले आहेत. मागल्या काळात टेंबेस्वामी त्यांचे शिष्य होऊन गेले. त्यांची जी अवस्था अखेरच्या काळात होती तीच अवस्था माझीही पुढील काळात होणार आहे व तो काळ आता फार जवळ आला आहे. आमचा काळ जसजसा संपत असतो तसतशी चांगली माणसे सहवासात येत असतात. आता पुढील काळात नोव्हेंबर 94च्या पुढे अधिक योग्य माणसं येथे सेवेला व कार्याला आलेली तुम्हाला दिसतील. आमच्या सुरुवातीच्या किंवा मधल्या काळात चांगली उत्तम माणसं जवळ येत नसतात. तुम्ही सुद्धा या चरणांजवळ येताना केवळ सेवा करण्याच्याच उद्देशाने या. तुम्ही जर काही हेतू ठेवून या चरणांजवळ आलात तर तुमच्या मनातील हेतू साध्यही कदाचित होईल, परंतु या गुरुचरणांचा सहवास तुम्हाला लाभणार नाही. तुम्ही या चरणांसाठी जो त्याग कराल त्याला एक प्रकारचे तेज येत असते आणि त्याची दखल नेहमीच घेतली जात असते. या शक्तीच्या सहवासात आल्यावरच तुमच्या जीवनाला गती प्राप्त होते व या गती प्राप्त होण्यानेच शक्तीही प्राप्त होत असते. निस्वार्थीपणे जो भक्त या चरणांशी येईल तोच इथे स्थिर होऊ शकेल. गुरु ही वरून फक्त दोनच अक्षरे वाटत असतील, परंतु ती साक्षात अमृताचेच कण आहेत. ते अमृत समजून ग्रहण करा. हा डोह अमृताचा आनंदाचा असल्याने येथील तरंग हे आनंदाचेच राहणार आहेत. या डोहाचा आस्वाद घ्या. डोह दिसला म्हणून त्यात नुसत्या उड्या मारू नका, नुसते दर्शन घेत बसू नका, तर ते भावनापूर्ण दृष्टीने दर्शन घ्या. सेवा करण्याची वृत्ती वाढवा. आता या पुढील काळात खऱ्याखुऱ्या कार्यकर्त्यांची, सेवेकऱ्यांची जरुरी आहे. माझ्यासमोर नुसते हात जोडून बसूनही चालणार नाही. तुमची पात्रता वाढवा व त्यासाठी अधिकाधिक पवित्र राहा, म्हणजे तुमची प्रगती लवकर होईल. पावित्र्य व मांगल्य हे प्रत्येकाने जपलेच पाहिजे. आपल्याकडे पावित्र्याला व मांगल्याला फार महत्त्व दिले जाते. पूर्वी गाणगापूरला मांगल्य कमी झाले तर गाभाऱ्यात मुंग्या येत असत. देवाचे मांगल्य टिकवणे हे तुमचे कर्तव्य आहे. तुम्ही सर्वांनी तसे वागणे फार जरुरीचे आहे. इथे येताना सर्वांनी सोवळे ओवळे पाळणे गरजेचे आहे. ज्या भक्तांच्या घरी सोवळे पाळले जात नाही त्या भक्तांनी खूपच काळजी या बाबतीत घ्यावी. ज्या व्यक्ती शास्त्राप्रमाणे वागणार नाहीत त्यांना शासन हे मिळत असतेच. श्री गुरुदेव दत्त.